रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज राष्ट्रीय कृषी दिनानिमित्त आपणापुढे आजचा हा व्हिडिओ सादर करत आहोत. सृष्टीची रचना झाल्यानंतर मानवी जीवनामध्ये सुव्यवस्था यावी म्हणून काही तज्ज्ञ लोकांनी आणि भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये चातुर्वर्ण्यं मया सृष्टं गुणकर्म विभागशः असं म्हटलेलं आहे. चार वर्ण मी निर्माण केलेले आहेत, पण कसे केले? गुण कर्म विभागशः, त्यांचे गुण आणि कर्म पाहिले आणि मग त्यांच्या विभागण्या केल्या, श्रेणी केल्या, वर्ग केले त्यांचे, की यांनी हे काम करायचं, यांनी हे काम करायचं, यांनी हे काम करायचं. कारण त्याच्याशिवाय समाज व्यवस्था चालणार नसती. तेव्हा ते जे वर्ग झाले, तर पहिला वर्ग आहे की जो बौद्धिक वर्ग, त्यांचे गुण आणि सगळे कर्म बघितले तो आहे ब्राह्मण. नंतर क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार वर्ण झाले. क्षत्रियमध्ये हा शेतकरी प्रवर्ग मोडतो. वैश्य म्हणजे वाणिज्य, हे यांनी व्यापार करायचा, शेतीतला माल असेल किंवा इतर काय माल असतील तर त्यांनी ते वितरित करायचे. आणि क्षुद्र वर्ग जो आहे, क्षुद्र म्हणजे हलका किंवा असा असा त्याचा अर्थ नव्हे, तर तो एक वर्ग आहे आणि त्याने मात्र इतर सर्वांच्या वर्गांच्या बरोबर काम करून त्यांना सहकार्य करायचं. असं हे चार वर्ग, वर्ण नव्हे, जातीचं स्वरूप पुढे लोकांनी आणलं त्याला, हे चार वर्ग केलेले आहेत. चातुर्वर्ण्यम मया सृष्टम भगवंताने म्हटले स्वतः. तेव्हा त्या वर्गामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो आहे तर तो वर्ग आहे शेतकरी. तसेच आणखीन एक चार वर्ग तयार केले शास्त्रकारांनी, ते कोणते? शंभर वर्षाच्या आयुष्याची कल्पना चिं चिंतन केली, ठरवली आणि शंभर वर्षामध्ये चार भाग केले: ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यास. या क्रमाने आपण जा, म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये आनंद प्राप्त करून घेता येईल. त्यामध्ये ब्रह्मचर्य जो आहे एक ते पंचवीस वय वर्षापर्यंत त्यांनी अभ्यास करायचा. त्याच्यानंतर गृहस्थाश्रम त्यांनी स्वीकारायचा, तो पन्नास वर्षापर्यंत. नंतर पन्नास ते पंच्याहत्तर वानप्रस्थ आणि त्याच्यानंतर संन्यास. हे तीन वर्ग, हे तिन्ही वर्ग कोणावर अवलंबून आहे? तर गृहस्थावर अवलंबून आहेत. आणि गृहस्थी जो आहे तो आहे शेतकरी, म्हणजे बहुधांशी.
हा प्रायः शेतकरी हा वर्ग आहे की तो गृहस्थ आश्रम आचरण करतो आणि ब्रह्मचर्य आश्रम याला तो पोचतो, त्याच्यानंतर वानप्रस्थांनाही पोचतो, संन्यासालाही पोचतो. हे तिन्ही वर्ग आहेत त्या शेतकऱ्यावर अवलंबून आहेत. तेव्हा असं म्हटलंय की जो शेतकरी आहे तो अन्न निर्माण करतो, त्याला कृषीवलहा असं Sanskrit मध्ये म्हटलेलं आहे. शेतकी शेती करतो तो शेतकरी, वारी करतो तो वारकरी. वारकऱ्यामध्ये सुद्धा जास्त शेतकरीच आहेत बहुअंशी. तेव्हा अन्न हे कलियुगामध्ये जीवनाच्या संबंधित आहे. अन्नमय प्राण आहे कलियुगामध्ये. अन्न नसेल तर मनुष्य जगू शकत नाही. आणि म्हणून जेवण करायला आपण बसलो की प्रार्थना करत असतो. वदने कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणे जे यज्ञ कर्म. उदर भरण नोहे जाणे जे यज्ञ कर्म. हे जे जठराग्नी आहे ना, त्याला दिलेली ती एक आहुती आहे, त्यामुळे मनुष्य जगतो. अन्नमय प्राण आहे. तेव्हा त्याच्यामध्ये शास्त्रकार काय म्हणतात या संदर्भात बघा. ते असं म्हणतात, शय्या वस्त्रम चंदनम चारुहासम वेणावाने सुंदरी या याच नारी, न भ्राजन्ते क्षुत्पिपासातुराणाम सर्वारंभा तंडुल प्रस्थमूलाः. सर्वे आरंभा तंडुल प्रस्थमूलाः. कुठलाही आरंभ असू दे, कुठलंही कार्य असू दे, ते तंडुल प्रस्थमूलाः, त्याच्या मुळाशी अन्न आहे. युद्ध खेळायचं असेल तरी अगोदर अन्नाची व्यवस्था, त्या सैन्याची अन्नाची व्यवस्था केली पाहिजे. कुठलंही कुठलंही काम करायचं असेल, परमार्थ असू दे, परमार्थ असू दे, संसार असू दे, काही असू दे, तर त्या त्याच्याशिवाय कोणत्याच कर्मामध्ये अर्थ नाही. तेव्हा सुभाषितकार म्हणतात, शय्या वस्त्रम, सुंदर शय्या आहे, अगदी गुदगुल्या होतील असे ते आसन आहे. वस्त्रम, भरजरी वस्त्र आहे. चंदनम, चंदनाचे लेप लावलेले आहे. चारुहासम, सुंदर हास्य असे क कथा का गाणे चाललेले आहेत. वीणावाणी, सुंदर वीणावादन आहे. सुंदरी याच नारी, सुंदर स्त्री समोर आहे. न भ्राजंते, पण ते सगळं माणसाला आवडत नाही. केव्हा? क्षुत पिपासा तुराणाम, भुकेने तहानेने जर का माणूस व्याकू व्याकुळ झाला की त्याला या कुठल्याही गोष्टी आवडत नाही, तो सगळ्यात त्यागतो आणि पहिलं जेवण द्या म्हणतो. आणि म्हणून सर्वाच्या मुळाशी अन्न आहे आणि अन्न निर्माण करणारा अन्नदाता सुखी भव. तो शेतकरी आहे, तो अन्न देतो म्हणून तो सुखी असला पाहिजे. तेव्हा यावर एक दृष्टांत सांगू आणि हा भाग थांबवूया. एकदा नारदाला असा गर्व झाला की मी सर्वश्रेष्ठ भक्त आहे आणि त्या आवेशाने भगवान विष्णूकडे तो गेला आणि भगवंताला नमस्कार करून सांगितलं, भगवान या त्रैलोक्यामध्ये मी फिरतो, सतत तुझं नाम घेतो, नारायण नारायण श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव नारायण, सर्वत्र माझा संचार असतो, मी तुझा प्रिय भक्त आहे, रात्रंदिवस भजन करतो, माझ्यासारखा भक्त कोणी आहे का त्रैलोक्यामध्ये? भगवंताने सांगितलं, तुला वाईट नाही ना वाटणार? म्हणले वाईट वाटायचं कारण नाही, कारण मी इतकं तुझं करतोय, इतकं भजन करतोय, माझ्यासारखा कोणी भक्त आहे का? भगवान म्हणाले हो आहे. कुठे आहे? मृत्यूलोकामध्ये आहे. म्हणले त्याचा नाव आणि पत्ता ते सांगाल का? मी पाहून येतो की माझ्यापेक्षा तो काय विशेष करतोय ते. भगवंताने एका शेतकऱ्याचं नाव आणि पत्ता दिला. नारद महर्षी तिथे आले. रात्रीची वेळ होती, सकाळपर्यंत थांबले. तो शेतकरी झोपला होता आणि उठल्याबरोबर त्याने असं केलं, अरे राम राम बा भगवान, अरे पंढरी राया, असं एकदा नाम म्हणून ते असे डोळ्यावरून हात फिरून असं कामाला लागला. बैल सोडे, आऊ थाकले, सगळं काम करत होता. पुन्हा संध्याकाळपर्यंत त्या नारदाने त्याचं हेरिंग केलं. संध्याकाळी आला, अरे राम फार थकलो रे बाबा पंढरी राया, असं करून झोपला. आणि नारद गुप्त रूपाने हे सगळं पाहत होते. नारद परत गेले. भगवंताला म्हणले, भगवान जो भक्त तुम्ही सांगितला ना ते सगळं मी पाहून आलेलो आहे. सकाळी त्याने उठल्यावर फक्त एकदा हरे राम हरे राम असं म्हणला आणि डो तोंडावरून हात फिरवला आणि संध्याकाळी झोपताना एकदा राम राम म्हणला. आणि तो एवढा श्रेष्ठ भक्त कसा काय? भगवान म्हणले, थांब जरा, माझं एक काम महत्त्वाचं आहे, त्याचं उत्तर मी नंतर देतो. हे आत्ताच अश्विनी कुमार वैद्य येऊन गेला आहे, जरा माझी तब्येत हे बरोबर नाही आहे, त्याने औषध टाकलं आहे, जरा ह्या वाटीमध्ये पाणी आहे. तर त्याने सांगितलं की एक पृथ्वी प्रदक्षिणा करून ही वाटीतलं पाणी घेऊन यायला सांगा कोणाला तरी, अभिमंत्रित करून दिलेलं पाणी आहे हे, आणि एक थेंबही सांडून द्यायचा नाही आहे तर या पाण्याचा गुण येईल असं सांगितले. हो का म्हणाले, मी आणतो की म्हणाले. पृथ्वीला प्रदक्षिणा करून ते पाणी घेऊन येतो परत.
नारदाने ते गच्च वाटी भरलेलं पाणी वाटी घेऊन तो नारद पृथ्वी प्रदक्षिणाला निघाला. आणि सारखं त्या वाटीकडे ध्यान, वाटीतलं पाणी सांडू द्यायचं नाही ना, पाणी सांडलं तर गुण येणार नाही. फिरत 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 नारद महर्षींना दोन चार तास तिथे यायला लागले. इतक्या वेगाने गेले तरी वेळ लागला. तिथे आले आणि भगवंताच्या हातात ती वाटी दिली. भगवंताने घेतली. म्हणले नारदा पाणी सांडलं नाही ना? म्हणले नाही नाही, कसं सांडेल? म्हणले सारखं लक्ष तिकडे लागलेलं होतं माझं, हां, त्यामुळे एक थेंबसुद्धा सांडला नाही. बरं बरं बरं, मग आता ह्या चार तासामध्ये तू माझं नाम किती वेळा घेतलंस? म्हणले अरे ते राहूनच गेलं म्हणले, कारण माझं सगळं लक्ष त्या पाणी सांडेल का तिकडे लागलं होतं. आणि मग भगवंताने त्याचं उत्तर नारदाला दिलं. म्हणले नारदा, तुला नुसतं एक साधं काम सांगितलं तर तू चार तास माझं नाव विसरून गेलास आणि सगळं लक्ष तिकडे लागलं म्हणतोयस. बा अरे बाबा, तो जो शेतकरी आहे ना, त्याला दोन तीन मुली आहेत, मुलं आहेत, कुटुंब आहे, परिवार आहे, सगळी जबाबदारी त्या एकट्यावर आहे. सकाळी उठतोय तो आणि हरे राम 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 म्हणतोय, एकदा नाव घेतोय, सगळे कामं दिवसभरात करतोय. मुली नांदायला गेल्या आहेत, त्यातली मुलगी काय परत आल्यात, जावयाचे फोन येत आहेत, काय काय नाना इतके संकट त्याच्यावर आहेत. शेती पिकत नाही, पिकलं तर विकत नाही, असे कितीतरी संकट त्याच्यावर असताना सुद्धा तो दोन वेळा नाम घेतो आणि तुला नुसतं एवढं साधं काम सांगितलं तर विसरून गेला. एवढ्या समस्यामध्ये तो नाम घेतो आणि म्हणून माझा तो सर्वश्रेष्ठ भक्त आहे. आणि तेच तुकाराम महाराज सांगतात, कामामध्ये काम काही म्हणा राम राम, कामामध्ये काम जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे, कामामध्ये काम. तो शेतकरी कामात काम करतोय, काम करत असताना राम राम म्हणतोय, भलरी देवाची म्हणतोय, अवतावर गाणं त्याचंच म्हणतोय, मोठावर गाणे देवाचंच गातोय. म्हणून कामामध्ये काम काही म्हणा राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे. एवढं जरी त्या शेतकऱ्याने माझ्या भक्ताने नाम घेतलं तरी त्याचं जीवन आनंदात जातं. त्याला रात्री झोपण्याच्या गोळ्यासुद्धा खाव्या लागत नाही, इतकं कष्ट त्याला असतात, गारक्याने झोपी जातो. आणि म्हणून शेतकरी हा माझा सर्वश्रेष्ठ भक्त आहे. नारदाला हा मुद्दा पटला. सांगायचा मुद्दा असा की राष्ट्रीय कृषी दिनानिमित्ताने आजचा हा जो भाग आहे हा शेतकऱ्याला अर्पण करतो आहे आणि त्यांना श्रेयस चिंतितो आहे.
हा, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमवाप्नुयात्. सर्वेत्र सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया. सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमवाप्नुयात्. त्यांचं जीवन आनंदमय मंगलमय जावो, त्यांच्या समस्या कमी हो, त्यांच्या आत्महत्या टळो, त्यांना उत्साह येवो आणि परमेश्वर त्यांच्यावर कृपा करो अशी इच्छा व्यक्त करतो आणि हा आजचा भाग समाप्त करतो. हा भाग लाईक करा, हा भाग सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरे.